जय हिंद मित्रांनो, मी suraj pradhan, महाराष्ट्र सुरक्षा बल. महाराष्ट्र सुरक्षा बल म्हणजे एक स्पेशल फोर्स. आत्ताच एक नवीन एक अपडेट असा आलेला आहे मित्रांनो. जे जे माझे मित्र आहेत, जे पोलीस भरतीला वेटिंगला आहेत, त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, तुम्ही माझा यूट्यूबचं थंबनेल बघून तुम्हाला तर समजलंच असेल की अपडेट काय आहे. पण मित्रांनो, अपडेट तर तुम्हाला माहीत झालंय काय आहे, पण त्याच्या अटी आहे का मित्रांनो? त्यांनी असं दिलंय की जे तुम्ही आता जे वेटिंगला आहात दहा हजार विद्यार्थी, तुम्ही जर वीस तारखेच्या आधी जर पडताळणी केली नाही, डॉक्युमेंट पडताळणी जर केली नाही, त्यानंतर तुम्हाला बोलवण्यात येणार नाही, ह्याची तुम्ही नोंद घ्या पहिली गोष्ट. आणि मित्रांनो, त्यांच्या अटी खूप आहेत. तुम्ही आपली जी टेलिग्रामचं जे चॅनल आहे त्याच्यावर जाऊन आपली पी डी एफ तुम्ही पूर्ण वाचा आणि काही जे मुद्दे आहेत ना मेन मेन, ते मी तुम्हाला फक्त सांगतोय. मित्रांनो जय हिंद, मी suraj pradhan, महाराष्ट्र सुरक्षा बलचा जवान. तर मित्रांनो, एम एस एफने जे पोलीस भरतीला वेटिंगला होते विद्यार्थी, त्यांना एक महाराष्ट्र सुरक्षा बल याच्यामध्ये संधी दिलेली आहे. गेल्या वेळेस पण दिली होती आणि आता पण दिलेली आहे. तर मित्रांनो, दहा हजार विद्यार्थ्यांना एम एस एफ मध्ये जॉईनिंगसाठी बोलवण्यात येत आहे. त्यांची पंचेचाळीस दिवसाची ट्रेनिंग होणार, त्यानंतर त्यांना जॉईनिंग भेटणार. तर लागणारे डॉक्युमेंट मित्रांनो हे लक्षात, दहावी बारावी गुणपत्रक, जन्म दाखला, आधार कार्ड किंवा पॅन कार्ड, नाहीतर ड्रायव्हिंग लायसन्स सुद्धा चालतंय मित्रांनो, I D proof. आणि जे आपल्याला लेखी आणि मैदानी मैदान चाचणीसाठी भेटलेले प्रवेशपत्र किंवा पात्र झालेले प्रवेशपत्र आपल्याला जे पोलीस भरतीला भेटले होते ते सोबत अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. त्याच्याशिवाय तुम्हाला एंट्री भेटणार नाही, याची तुम्ही नोंद घ्या. पुढील अपडेट, फक्त जे हे डॉक्युमेंट तुम्हाला सांगितले ना, हे मेन लागणारे आहेत. जेव्हा तुम्ही मुंबईला त्या हेड ऑफिसला जाता तिथे हे हे डॉक्युमेंट तुम्हाला सर्वात आधी तुम्हाला हा विचारणार, हे तुमच्याकडे डॉक्युमेंट आहेत का, आणि मेसेजद्वारे तुम्हाला एक लिंक भेटन, ती लिंक तो फॉर्म असतो, तो फॉर्म तुम्हाला भरू लागणार. आणि तो फॉर्म कसा भरायचा हा सुद्धा मी तुम्हाला पुरेपूर अपडेट देईल. तर आजच्या अपडेटमध्ये फक्त एवढंच मित्रांनो, याची सर्वांनी नोंद घ्या. संधी बार बार भेटत नसती मित्रांनो, तर सर्वांनी ह्या संधीचं सोनं कसं करायचं हे तुमच्या हातात आहे. आणि आता खूप जणांच्या ट्रेनिंग, पहिल्या ट्रेनिंग सुद्धा बाकी आहेत, त्यांचं काय होणार आहे, त्यांना पण बोलवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुमचे सुद्धा नंबर ट्रेनिंगसाठी येतील. ह्या कदाचित जे पोलीस भरतीचे वेटिंग मुलं आहेत त्यांच्यात मिळून तुमची सुद्धा ट्रेनिंग होऊ शकते.
तर पुढील अपडेटसाठी आपलं तुम्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा आणि काही अडचण असली ना आपल्या Instagramला तुम्ही नक्की मेसेज करून मला विचारा. मी एक ना एक मेसेजचा रिप्लाय देतोय तिथं. खूप जण मला मेसेज आले, कॉल आले, सर पोलीस भरतील दहा हजार विद्यार्थ्यांना वेटिंग आहेत, आम्हाला एम एस एफमध्ये घेतलंय, पण त्याचे प्रोसेस काय, डॉक्युमेंट काय लागतात, हे सर्व मी पुढे चालून तुम्हाला हळूहळू सांगेन. पुढं काय लागतं, कागद पडताळणी झाल्यानंतर काय काय प्रोसेस असते काय नाही, हे सर्व तुम्हाला सांगतो. त्याआधी तुम्ही कागदपत्र घेऊन हेड ऑफिसला तुम्ही जाणं, तिथं पडताळणी करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि तुमच्या जवळच्या मित्राला जर ही अजून अपडेट भेटलेला नसेल तर त्यांना तुम्ही सांगा. आणि तुमचा मोबाईल नंबर जो दिलेला आहे तुम्हाला त्याच मोबाईल नंबरवर तुम्हाला मेसेज कॉल येईल. कॉल तर नाही येणार पण मेसेज शंभर टक्के येईल. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एक सबस्क्राईबमुळे मला मोटिवेशन भेटतं. एम एस एफचे मी असेच अपडेटचे व्हिडिओ असतात माझे, दुसरे कोणताही व्हिडिओ नसतो, फक्त एम एस एफचे अपडेट असतात. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.